मुंबईच्या आझाद मैदानावर मुंबई महानगरपालिकेच्या कामगार संघटनांनी एकत्र येऊन सरकारविरुद्ध यलगार पुकारला हा यलगार पुकारताना महानगरपालिका कामगार संघर्ष समितीच्या माध्यमातून कामगार विरोधी कायदे आणि भविष्यात होणाऱ्या नोकर भरतीवर येणारी गदा या विरोधात आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी आणि प्रलंबित मागण्यांसाठी हा लढा आपण मोठ्या ताकदीने पालिकेच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात देत आहोत याला यश येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असे उद्गार कामगार नेते प्रकाश जाधव यांनी उपस्थित मोर्चेकरांसमोर व्यक्त केले त्या संदर्भातील हा वृत्तांत या आंदोलना प्रसंगी म्युनिसिपल मजदूर संघाचे सरचिटणीस प्रकाश जाधव नेमके काय म्हणाले ते पाहूयात हे पद मित्र समोर बसलेल्याarduino च्या महानगरपालिका ग्राम ग्राम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो खरं म्हणजे पहिल्यांदा या देशामध्ये शेतकऱ्यांचा क्षेत्रमधून आमचा हिताचा विचार त्यांनी मांडला ते थोड नांदीकारक समाज खोन महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नंतर कामगारांना आठ तासाची दुखी मिळाली पाहिजे त्यांना तारथ त्याच्या समाज वेतन मिळालं पाहिजे लगा मिळाली पाहिजे असे अनेक कडे घेऊन

त्याचं नाव होत संत सम्राट अशोक राजा आणि सभेचा अध्यक्ष सुद्धा जो आहे त्याच नाव सुद्धा अशोक आहे आज आपल्या संघर्ष समितीचा आपल्या सगळ्यांचा नेता म्हणून अशोक जाधव या ठिकाणी आपल्या पुढच्या एकंदरी बांधवाची दिशा सांगणार आहे

या ठिकाणी मिलिंद राणे या दिवशी हा पंचवीस वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मला बाबत नंबरचा कोण दिला आणि मी फार आपण सगळ्यांनी पाहिलं आहे आता आयपीएल झालेली आहे त्या आयपीएल मध्ये सुद्धा एक चायनात येत होती रमी खेळा रमी रन्मी करा तीन कोटी ते बक्षित मिळवा माणूस नाही बावनप्ठाच्या खेळला हात लावला आणि म्हणून पत्ता अशा माणसाला माझा बावन नंबर अगदी कायम लक्षात राहू शकतो आता तो नंबर मिळाला आणि मी स्वतःला धन्यता मांडली तेव्हा या युनियनच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला <था> सगळ्यांना एकच विनंती करतो मी अकरा तारखेच्या मेळाव्या देखील सांगितले आम्ही आवाज युनियनचा नाही हे आंदोलन नेत्यांचं नाही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो हा आपल्या हक्काचा आणि आपल्या या ठिकाणी अस्तित्वाच्या लढ्याचा कामगारांचा लढा आहे एकोणीसशे अठरा मध्ये या ठिकाणी विचार आला आणि त्याच्यामध्ये खात्रीकरणाचा पहिला प्रयोग देशामध्ये एकोणीस दोन हजार मध्ये आपले ते कायम झाला तेव्हा हा आयुक्त काय म्हणतो आणि अतिरिक्त आयुक्त काय म्हणतो तुम्हाला सांगतो या देशामधल्या या देशाच्या हक्कामधल्या हिशामधला वाटा घ्या राव पाहिजे आणि सूर्य असताना एकही माणूस या स्वातंत्र्यामध्ये उपाशी कोटी हाताला आहे याची भ्रांत असणाऱ्या महामान

आमच्या जनतेमध्ये पत्रकार परिषद काल झाले जसे का झाले दुपारपाईच्या मोठं ओडर करायचं काय मानवराव म्हणाले आम्ही सगळ्यांना सांगून टाकलंय काम न करता तुम्ही पौशाला आलाच पाहिजे तसे तुम्ही पौचाला आला त्यावर त्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार मानतो आणि आता एकच सांगतो हवामान खात्याने सांगितलेलं होतं की हे चार पाच दिवस मोठे वाद्याचे आणि मोठ्या पावसाचे आहे परंतु काल जेव्हा मुंबईमध्ये महाराष्ट्र पाऊस जेव्हा बरात होता तेव्हा मला सुद्धा चिंता वाटली कदाचित पावसाचा धोका करून तुम्ही इकडे येत आहे की नाही पण त्यावरून राजाने आज त्या पावसाने सुद्धा रजा घेतली आणि तुम्हाला सगळ्यांच्या आपल्याला सहभागी झाला त्या अभिनंदन करतो तुमचं अभिनंदन करतो आणि मला पुढील वेळेस अध्यक्ष म्हणून आदरणीय अशोक बांदर यांना देतो आणि इथेच सांगतो जय भीम जय महाराष्ट्र जय कामगार you